ज्यावेळी आपण एखाद्या कामाला सुरुवात करतो, तर ती कामाला सुरुवात करीत असताना एक आपण लक्षात घ्यायचं, ते काम आपल्याविषयी असतं, स्वतःचं असतं, कधी कधी दुसऱ्याचं असतं. जे दुसऱ्याचं काम असतं त्याच्यामध्ये अनेकांचं हित असतं. जे स्वतःचं असतं त्यामध्ये स्वतःचं हित असतं किंवा इतरांचंही असतं. पण मात्र एक ध्यानात घ्यायचे, कोणतेही काम करताना ते काम वेळ काळ सापेक्ष, कोणाचं नुकसान होणार नाही, त्यामध्ये हित आणि हितच साधल्या जाईल. लागणारी वेळ ही ठराविकच असेल, होणारा खर्च हा मर्यादितच असेल आणि एवढंही करून त्यात यश येणार असेलच तरच कोणतंही कामकाज स्वीकारित चाला. अन्यथा आज काय झालेलं आहे, अर्धी घागर झलकत जाय, जिकडे गेलं तिकडं कामाचं सगळं काही, त्याला काय म्हणता ना मराठीत, बोऱ्या वाजला. <laughs> म्हणजे काय, ते काम झालं नाही, उपयोग नाही. असं घडतं कधी कधी. असं घडू नये म्हणून अगोदर आपण विचारपूर्वक थोडासा प्लॅनिंग म्हणजे नियोजन करायचं कामाचं, तरच ते काम करायचं, अन्यथा करायचं नाही. आणि एक आहे, ते काम यशस्वी होईल का नाही हा विचार महत्त्वाचा असतो आणि गरजेचं आहे की नाही, ते इतरांना आवडेल का नाही, त्याचा उपयोग होणार की नाही, याला आपण कर्म म्हणतो. ती क्रिया झाली. आपण क्रियाशील आहेत की नाही, आपली तेवढी योग्यता आहे का, आपण ते कामकाज योग्य पद्धतीने करणार आहोत का, हा सगळा विचार महत्त्वाचा आहे. कारण आज प्रत्येकाच्या जीवनात सकाळी उठल्यापासून काम आणि काम आहे, म्हणजे क्रिया कर्म आहे. आणि ते विशेष असतं किंवा एक साधारण असतं, पण त्याला महत्त्व असतं. आणि रोज दैनंदिन हे कामकाजाचं स्वरूप प्रत्येकाच्या जीवनात आहेच. लक्षात घ्या, आपण योग्य आहोत की नाही, ते कामकाज योग्य आहे की नाही, आपली योग्यता आहे का, हे सगळं आजमावायचं आणि मगच काम करायचं. ओके, अवश्य सबस्क्राईब करा.